श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या डेली ब्लॉगमध्ये. आणि मी तयार झाले, लाडू पण तयार झाले. लाडू हाय हाय. आपण कुठं चाललोय? हा, पप्पा नाही. कुठं चाललोय? आम्ही भूर चाललोय तेजू आणि शौर्याच्या बड्डेच्या सेलिब्रेशनसाठी. तर तुम्ही पण आमच्यासोबत चला, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे की तेजू आणि शौर्याचं बर्थडे सेलिब्रेशन कसं असणार आहे. दादा स्कूलला गेलाय, तिकडून तसंच तो सार्थच्या आंटीसोबत सेलिब्रेशनच्या ठिकाणी पोचणार आहे. आम्ही पण निघालोय आता. सगळ्यात अगोदर आम्ही पोचलो बघा वैशालीताईच्या घरी बर्थडेसाठी. आणि बघते तर काय, किचनमधून इतका छान सुगंध येत होता. मोठं भगुनं भरून मस्त अशी लाल भडक पावभाजी, टेस्टी टेस्टी. माझा तर उपास होता, पण ते पावभाजीचा वास बघून ना मी बरोबर किचनमध्ये गेली, कारण मला आधी स्वयंपाकाची आवड आणि वासावरच ओळखलं की मी किती टेस्टी झाले. आणि मग तिला मस्त असं झाडणं फिरून बघितलं आणि तुम्हाला सगळ्यांना वाटेल की मीच बनवली आहे, तर मी नाही बनवली. भाजी पूर्ण तयार झाल्यानंतरच मी पोचली, पण इतकी सुंदर टेस्टी होती, कारण की मी रात्री सेलिब्रेशन करून आले आणि पोट भरून खाऊन आले. माझा उपास होता, मी उपास पावभाजीवरच सोडला वैशालीताईच्या घरी. तर भरपूर त्यांनी पाव आणून ठेवले होते. हे बघा किती आणले होते. पूर्ण गल्लीला बर्थडेचं आमंत्रण होतं आणि लेकरं मोठे तुम्ही पुढे बघणारच आहे. तर वैशालीताईंनी यामध्ये कसुरी मेथी टाकायचं राहिलं होतं, तर मग ते मला म्हणले की तू टाकते का बघते. मग मी म्हणलं द्या मी टाकते. मग मी छान अशी चुरून घेतली, चांगली कुरकुरीत होती बरं का, म्हणजे थंडीमुळं सुकली वगैरे काय नव्हती, म्हणजे सेसमली नव्हती. मग मस्त त्यामध्ये टाकली आणि छान एकजीव करून घेतलं. इतकी सुंदर झाली होती ना पावभाजी, सगळ्यांनी मन तृप्त होईपर्यंत पोट भरून पावभाजी खाल्ली. खरंच एकदम हॉटेलला सुद्धा मागं टाकेल अशी पावभाजी होती वैशालीताई. खरंच खूप खूप छान, मला तर लय आवडली. मी पावभाजीमध्ये कसुरी मेथी मिक्स करत होते, तितक्यात आली सुवर्णा सार्थ आणि समर्थला ट्युशनवरून घेऊन स्कूटीवरती. आणि मी तर काय पायी पायीच गेले होते सम्राटला घेऊन. मस्त मला गिफ्ट पण घ्यायचं होतं वाटेत, त्यामुळे मी थोडीशी लवकरच पोचले होते आणि त्यामुळं ते थोडे मागून आली. मग तिला टेस्ट बघायला इथं ना भाजी दिली, इतकी टेस्टी भाजी झाली होती ना, खरंच खूप टेस्टी. हाय समू, हाय. काय खेळताय? अबो दीदीची हा गाडी छान आहे, छान आहे. हाय, ही आहे काहीच नाव आठवण. बाहेर पूर्ण हॉल भरून चिल्लर पार्टी होती, त्यामुळे आम्ही आतल्या रूममध्ये कब्जा केला आणि मैत्रिणी मैत्रिणी बस. मी आले बर्थडेला. ही आहे माझी मैत्रीण सुवर्णा, ही आहेत मनीषा ताई. तुझं नाव सांग.
चंचल.
हा?
चंचल.
चंचल, किती छान नाव आहे. आणि ही आहे
बर्थडेची मम्मी, बर्थडे वालीची मम्मी.
वैशाल ताई. बड्डे बॉय कुठे गेला?
ट्विन्स, ट्विन्स बच्चों.
हाय सार्थ.
हाय.
आणि माझे बघा कशी चिल्लर पार्टी.
ट्विन्स बच्चे.
हे वैशाली ताई आहेत ना, ह्यांचे दोन ट्विन्स नमुने आहेत, त्यांचे आज बर्थडे. ये. हाय तेजू, बर्थडे करलं. Happy birthday. Birthday boy, happy birthday.
Thank you.
<laughs> कसं बोलवतेत मैत्रिणीला कसं?
फाड फाड फाड. या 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 या, एक पार्लर वाली आयब्रो करत बसली आहे. बाई बाई, एकच करू उसका.
काय झालंय तुझं? माझं जमाना तुझ्याशिवाय पटना. हाय सार्थ, काय झालंय? तसंच आहे, भांडायचं नाही. आ सुपर. आम्ही आतल्या रूममध्ये बसलो होतो ना गप्पा मारीत. मला माहितीच नव्हतं की बाहेर इतकी चिल्लर पार्टी गोळा झाली आहे. पूर्ण गल्ली त्यांची त्यांनी बोलवलेली होती आणि दोघांचे मित्र, दोघांचे क्लासमेट. तसं तर ते दोघं एकाच क्लासमध्ये, एकाच शाळेमध्ये आहेत, उत्कर्ष शाळेमध्ये. आणि खूप छान असं डेकोरेशन केलं होतं बरं का घरच्या घरी. आणि मुलं खूप खुश होती, कारण आता केक खायला भेटणार आणि सगळ्यांना खूप असं म्हणजे छान वाटत होतं. आणि मग थोडंसं माझं लई डोकं दुखायला म्हणून खाऊ दिला होता, इथं फराळाचं दिलं होतं ताईनी. आणि मग समर्थन मी छान असं एन्जॉय केलं. परत वैशाली ताईनं सुरुवातीला आधी हळदी कुंकू लावून घेतलं, ऑप्शन केलं मुलाचं. तर ह्या त्यांचे तेजू आणि शौर्य दोन ट्विन्स मुलं आहेत. त्यानंतर मग एका पाठोपाठ एक सगळ्यांनी ऑप्शन केलं. ही आहे सार्थची मम्मी सुवर्णा. आणि मुलं काही शांत बसत नव्हती, इतके मुलं एकत्र म्हणजे इतका गर्दा होत होता. त्यामुळे मला इथं व्हॉइस ओव्हर, तसं तर मला रिअल आवाज टाकायचा होता, पण त्यात तुम्हाला काहीच समजणार नाही की नेमकं यांचं चाललंय तरी काय. इतका गर्दा होता. सगळ्या मुलीं एका बाजूला त्यांचा ग्रुप झाला होता, मुलांचा एका बाजूला ग्रुप झाला होता आणि छोटे मोठे होते ते आदनंमधनं रडत इकडं तिकडं फिरत होती. त्यामध्ये माझा लाडू पण होता. पूर्ण वैशालीताईचं घर गच्च भरलं होतं बरं का. सेलिब्रेशन आलेले लहान मोठे सगळे एका पाठोपाठ एक सगळ्यांनी ऑप्शन केलं. तेजू आणि शौर्य ही खूप गोड दिसत होती. आणि मुलांचं बघा ना, फुग्यांसाठी पण खेळणं इथं चालू होतं. फुगे घेऊन मला दे, तुला दे, कोण कुठला फुगा फोडणार हे त्यांचं अगोदरच नियोजन चाललेलं होतं. मग छान अशा फोटो सगळ्यांनी काढल्या. त्यानंतर माझा नंबर आला ऑप्शन करायचा, मग मीही ऑप्शन करून घेतला. आणि तेजू आणि शौर्य खूप असे क्यूट दिसत होते. आणि मेन म्हणजे तेजूचं सगळं लक्ष कॅमेऱ्याकडं होतं, कारण तिला माहिती होतं की आपला व्हिडिओ यूट्यूबवर येणार आहे त्यामुळं. आणि बघा ना किती छान असं सेलिब्रेशन झालं आहे आणि सगळ्यांनी गिफ्ट घेऊन आलेले होते. इथंही ललिता पण फोटो शूट करत होती आणि मध्येच लाडूचं चाललं होतं. मी उठून गेले ना ऑप्शनसाठी, रडत होता. तर किती सुंदर असे केक आहेत बघा ना.
फ्रेश फ्रेश बनवून आणले होते त्यांनी मंगळवेड्यावरून. आणि त्यानंतर मग इथं आता आमचं चाललेलं आहे मस्त असं केक कटिंग.
चालतंय मग बाबा.
आपल्यासोबत बसूया की त्यांना जेवायला रिटर्न.
सार्थकची मम्मी घ्या पाव घ्या.
9:30 वाजलेत, आम्ही आत्ताच आलो. ॲटो घेतला आणि घरी पोचलो अगदी 5 मिनिटामध्ये. ए थांब ना बाळा, मी बोलते, वाजू नको. छान असं इकडे छान असं बर्थडे सेलिब्रेशन झालं. आणि वैशाला ताईंचे ट्विन्स आहेत ते, मुलगा आणि मुलगी. चॉकलेट खातोय आणि मस्त असं पावभाजीचा बेत केला होता, केक होता, पोट भरून पावभाजी सगळ्यांनी. जितकी तुम्हाला हॉलमध्ये लोक दिसत होते ना, म्हणजे जेवढे बी आले होते कोणीसुद्धा असं न खाता गेलं नाही ना अर्ध खाऊन गेलं नाही, सगळ्यांनी पोट भरून खाऊन मस्त आणि खूप छान पावभाजी झाली होती. आवडली ना बाळा तुला? खाल्लं ना बाळा? तू खाल्ला? लाडू तर माझ्या नुसतं केकवरच ताव मारला, पोट भरून केक. चॉकी खायचं
मला तर लिंबूच दिला ना,
समोरच होतं प्लेट भरून.
Offer cancel.
लाडू हाय.
सकाळ नाही झाली आहे करायला, रात्री झाली बाय करायला.
बाय करायचं नाही तरी पण लाडू गाडी खेळतो ना. दादाला मस्त असं गाडीवर बाय. 10 वाजलेत संध्याकाळची, झोपा आता. झोपायचं काय नाव नाही. समोर अभ्यास, होमवर्क शाळेचा, अबॅकसचा अभ्यास आहे. आई गो, आई गो.